नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एकदा पुन्हा एकदा आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो आज मी जी काय महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलोय ती आपल्या खास शेतकरी बांधवांसाठी ती घेऊन आलोय. कारण की मित्रांनो ज्या शेतकऱ्यांनी इथे कर्ज घेतलं होतं अशा शेतकऱ्यांना आता इथे पन्नास हजार रुपयापर्यंत कर्जमाफी इथे करण्यात आलेली आहे. तर याबद्दलची जी काही जाहिरात आहे, त्याबद्दलची जी काही पी डी एफ आहे ती इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे कोणकोणते शेतकरी या योजनेअंतर्गत पात्र असणार आहेत, कोणकोणत्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयापर्यंत कर्जमाफी भेटणार आहे याबद्दलचे टू झेड अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच ज्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपयापर्यंत कर्जमाफी भेटणार आहे अशा शेतकऱ्यांना त्यांची केवायसी करणे आवश्यक असणार आहे. तर ती केवायसी कुठून आणि कशा प्रकारे करायचं आहे त्याचा पण महत्त्वाचा अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो जी काही कर्जमाफीची पीडीएफ आहे ती पाहण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला सी एस सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर यावं लागेल. इथे लॉग इन केल्यानंतर इथे एम जे पी एस केची ऑफिशियल वेबसाईट इथे ओपन करावं लागेल. ओपन केल्यानंतर इथे पाहू शकता अशा प्रकारे डॅशबोर्ड तुम्हाला इथे दाखवला जाईल. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, या योजनेअंतर्गत आता पन्नास हजार रुपयापर्यंत आर्थिक लाभ, प्रोत्साहनपर लाभ इथे भेटणार आहे. तर इथे आल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी म्हणजे कोणकोणते शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ भेटणार आहे त्यासाठी तुम्हाला आधार ऑथेंटिकेशन लिस्ट डाउनलोड यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे आता माझी जी काही सी सी I D आहे ती औरंगाबादची असल्यामुळे इथे तुम्हाला औरंगाबादच दाखवेल. आता तुम्ही ज्या पण जिल्ह्यातून असाल त्या जिल्ह्यातील जे काही सी एस एस केंद्र असेल तिथे तुम्हाला जायचे. तिथे गेल्यानंतर ही पी डी एफ तुम्हाला इथे भेटून जाईल. एक नंबरला पाहू शकता D D R E K Y C pending. तर ज्या व्यक्तींची के वाय सी पेंडिंग आहे म्हणजेच पन्नास हजार रुपये जे काही कर्जमुक्ती योजना या योजनेअंतर्गत नाव आलंय परंतु के वाय सी पेंडिंग आहे अशा शेतकऱ्यांची लिस्ट तुम्हाला इथे दाखवली जाईल. इथे तुम्हाला फक्त सिलेक्ट करून डाउनलोडवर क्लिक करायचं आहे. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण शीट असणार आहे. एक्सेल शीटमध्ये ओपन होणार आहे. यामध्ये के वाय सी स्टेटस पाहू शकता, E K Y C status pending आहे. इथे शेतकऱ्याचं नाव दाखवलं जाईल, इथे होल्डर नेम दाखवलं जाईल, बँकेचं नाव दाखवलं जाईल, बँकेमध्ये अकाउंट आहे, ब्रांच, अकाउंट नंबर, तसेच D as on village, taluka, district, mobile number शेतकऱ्याचा, अशा प्रकारची संपूर्ण माहिती या पी डी एफमध्ये तुम्हाला या एक्सेल शीटमध्ये भेटून जाईल. या एक्सेल शीटमध्ये जवळपास औरंगाबादमधील आठशे पंच्याण्णव शेतकऱ्यांची के वाय सी पेंडिंग आहे, ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. तर अशा प्रकारे लिस्ट डाउनलोड करून तुम्ही इथे तुमचं नाव पण सिलेक्ट करू शकता. तर नाव कशा प्रकारे सर्च करू शकता त्यासाठी तुम्हाला ते एडिटिंगवर क्लिक करायचं आहे आणि नंतर इथे तुम्हाला सर्च इथे तुम्हाला करायचं आहे. फाइंड फाइंड फाइंडवर तुम्ही तुमचं इथे नाव टाईप करू शकता. आता फॉर एक्झाम्पल मी एक नाव टाईप करतो, आणि फाइंड ऑलवर क्लिक करतो. तर जे काही तुमचं नाव असेल इथे शीट ती ओपन झालेली दिसून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव इथे शेतकरी बांधव इथे त्यांचं नाव सिलेक्ट करू शकता, सर्च करू शकता. सर्च केल्यानंतर त्यांचं नाव या यादीमध्ये असेल तर लगेच त्यांना त्यांची के वाय सी कंप्लीट करायची. तर इथे अजून एक महत्त्वाची माहिती मित्रांनो या पी डी एफमध्ये होती. हा जो काही विशिष्ट क्रमांक आहे हा तुम्हाला इथे कॉपी करायचा आहे. हा जो काही विशिष्ट क्रमांक असणार आहे तो तुम्हाला ई के वाय सी कंप्लीट करण्यासाठी आवश्यक लागणार आहे. तर तुमच्या नावासमोरचा जो काही विशिष्ट क्रमांक असेल तो तुम्हाला इथे सेव्ह करून ठेवायचा, कॉपी करायचा आहे आणि तोच विशिष्ट क्रमांक तुम्ही इथे एंटर करून तुमची के वाय सी इथे कंप्लीट करू शकता. किंवा सिम्पली तुमचा आधार कार्ड नंबर, जो काही शेतकरी बांधव असेल त्याचा आधार कार्ड नंबर एंटर करून तुम्हाला इथे तुमचं जे काही ई के वाय सी असेल ती तुम्हाला इथे कंप्लीट करायची. तर फॉर एक्झाम्पल मी सर्च या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबरचे जे काही शेवटचे चार डिजिट असेल ते तुम्हाला इथे दाखवले जातील. हे तुम्हाला इथे कन्फर्म करायचं आहे. नंतर इथे is Aadhaar number acceptable show in the loan amount, आता तुमचं जे काही आधार क्रमांक आहे तो लोन अमाऊंट सोबत मॅच करतोय का ते तुम्हाला इथे कन्फर्म करायचं आहे. तर येस, म्हणजे तुमचं जे काही लोन वगैरे असेल ते तुम्हाला इथे कन्फर्म करायचं आहे. लोन अमाऊंट हे कन्फर्म असेल तरच तुम्हाला इथे येसवर क्लिक करायचं आहे, नसेल तर नोवर क्लिक करू शकता. नंतर इथे तुम्हाला हे जे काही लोन डिटेल असेल ती संपूर्ण इथे तुम्हाला दाखवली जाईल, तुम्हाला कन्फर्म करायचे आहे. इथे तुमचं नाव वगैरे, कोणत्या बँकेतून घेतलं होतं, बँक कुठली होती, loan year, loan account number, saving account number अशा प्रकारची संपूर्ण माहिती दाखवली जाईल. तुम्हाला कन्फर्म करायची. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला is the loan amount show in the loan account is acceptable, म्हणजे जी काही लोन अमाऊंट आहे ती तुमचीच व्हेरीफाईड आहे, म्हणजे तीच लोन अमाऊंट आहे ते तुम्हाला इथे कन्फर्म करायचं आहे. येसवर क्लिक करायचं आहे. हे संपूर्ण डिटेल दाखवले जाईल. इथे ओकेवर क्लिक करायचं. इथे तुमचा चालू मोबाईल क्रमांक एंटर करून आधार ई के वाय सी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला I have declared that यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर दिलेल्या ज्या काही मेन्शन प्रायव्हसी असतील, कंडिशन असेल ते तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. आधार ई के वाय सी क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करून तुमची ई के वाय सी ते कंप्लीट करायची. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही इथे ऑनलाईन पद्धतीने तुमची ई के वाय सी कंप्लीट करू शकता. ई के वाय सी कंप्लीट झाल्यानंतर एक पी डी एफ डाउनलोड होईल. त्या पी डी एफमध्ये तुमची ई के वाय सी बद्दलची संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे दाखवली जाईल. ई के वाय सी कंप्लीट झाली असेल तरच तुम्हाला तुम्हाला महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपयाचा लाभ इथे भेटला जाईल. जर तुम्ही के वाय सी कंप्लीट केली नाही तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही, ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची. तर अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होतो जे की शेतकरी बांधवांना नक्कीच महत्त्वाचा आहे आणि माहितीपूर्ण असणार आहे. हा हा व्हिडिओ प्रत्येक शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल फायदा होईल. आणि मित्रांनो, ही जी काही ऑफिशियल लिंक असणार आहे त्याची लिंक मी तुम्हाला जशी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही त्याबद्दलचा अपडेट चेक करू शकता. जर तुमच्याकडून शेतकऱ्यांकडून हे अपडेट होत नसेल तर तुम्हाला तुमच्या जवळचं जे काही सी एस सी केंद्र असेल तिथे जाऊन तुम्ही हे संपूर्ण माहिती अपडेट करू शकता, चेक करू शकता आणि सी एस सी सेंटरवर जाऊन तुमची आधार ई के वाय सी सुद्धा इथे करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.